नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पाल्यांना या ठिकाणी स्कॉलरशिप मिळते. वर्ग एक ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये, तर वर्ग आठवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना रुपये पाच हजार स्कॉलरशिप या ठिकाणी मिळते. नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे पाल्य या ठिकाणी दोन पाल्यांना या ठिकाणी ही स्कॉलरशिप या ठिकाणी मिळू शकते. स्कॉलरशिपचा ऑनलाईन अर्ज भरण्याकरता या ठिकाणी काही कागदपत्र या ठिकाणी विद्यार्थ्याचे लागतात. त्यामध्ये विद्यार्थ्याचे गेल्या वर्षीचे उपस्थिती प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचे आधार कार्ड आणि कुटुंबाचे राशन कार्ड हे चार कागदपत्र या ठिकाणी लागतात. याची पी डी एफ फाईल या ठिकाणी आपल्याला अगोदरच मोबाईलमध्ये या ठिकाणी करून ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण ही कागदपत्रे अपलोड करतो त्यावेळेस आपल्याला ही या ठिकाणी लागणार आहे. चला तर मित्रांनो, स्कॉलरशिपचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे आपण या ठिकाणी बघूया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल मधील सर्च या ऑप्शनमध्ये या. या ठिकाणी महा B O C W dot in he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या ठिकाणी पेजवर येऊ शकता. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी स्क्रोल करून थोडंसं खाली या. बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन या रकान्यावरती क्लिक करा. न्यू क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे, जो की तुमच्या पावतीवर असतो, तसेच तुमच्या कामगार कार्डावरती सुद्धा हा नंबर या ठिकाणी असतो. तो नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर त्यानंतर प्रोसेस टू फॉर्म यावरती क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन करतेवेळी जो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. आलेला O T P O T P बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करायचा आहे. व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमचे ओपन होईल. या ठिकाणी नोंदणी स्थिती आपल्याला सर्वात वरती दाखवेल, ती ॲक्टिव्ह या ठिकाणी असायला पाहिजेत. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, तुमचा नोंदणी क्रमांक, तुमचा फोटो इत्यादी सर्व माहिती या ठिकाणी दाखवेल. या ठिकाणी ही सर्व माहिती स्क्रोल करून आपल्याला या ठिकाणी खाली यायचं आहे. तुमची बँकेची डिटेल्स सुद्धा या ठिकाणी दाखवेल. नसेल तर तुम्ही या ठिकाणी ती डिटेल्स या ठिकाणी फिलअप करू शकता. या ठिकाणी मित्रांनो, बँकेची माहिती संपल्यानंतर या ठिकाणी खाली केंद्र निवडा हा ऑप्शन आहे. त्यामध्ये दिलेल्या रकान्यामध्ये आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचे जवळचे केंद्र या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचे आहे.
त्यानंतर शैक्षणिक श्रेणी निवडा या रकान्यामध्ये क्लिक करा. यामध्ये आपल्याला शैक्षणिक कल्याण योजना हा सर्वात वरील ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर योजना निवडा या रकान्यावरती क्लिक करा. यामध्ये आपल्याला ई झिरो वन हा सर्वात वरील ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये वर्ग पहिली ते सातवी अडीच हजार रुपये व आठवी ते दहावीसाठी पाच हजार रुपये हा ऑप्शन या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी गोल सर्कल आहे, त्यामध्ये आपल्याला टिक करायची आहे. या ठिकाणी स्क्रोल करून खाली या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी मुलीचे मुलाचे नाव या रकान्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव या ठिकाणी दाखवेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याखाली आधार क्रमांक या ठिकाणी आपोआप या ठिकाणी येईल. त्यानंतर तुमच्या पाल्याचे वय सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर इयत्ता या ठिकाणी दाखवलेल्या रकान्यामध्ये क्लिक करा आणि तुमचा पाल्य ज्या वर्गात शिकत आहे तो वर्ग या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इयत्ता या ठिकाणी सिलेक्ट झाल्यानंतर स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. आता शाळेचे नाव या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेले आहे. शाळेचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर शाळेचा पत्ता दिलेल्या रकान्यामध्ये आपल्याला शाळेचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. बोनाफाईडवरती हा पत्ता शाळेचा असतो, तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला शाळेचा पत्ता दिलेल्या रकान्यामध्ये शाळेचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. हा पत्ता बोनाफाईड सर्टिफिकेटवरती असतो. त्यानंतर शिक्षण मंडळ, बोर्ड ऑफ एज्युकेशन, तुमचा मुलगा ज्या शिक्षण मंडळात शिकत असेल त्या मंडळाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. सी बी एस सीला जर शिकत असेल तर सी बी एस ई टाका. त्यानंतर उत्तीर्ण झाल्याचे वर्ष या रकान्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जे वर्ष तो उत्तीर्ण झाला तो वर्ष आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करून या ठिकाणी थोडंसं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड या ठिकाणी करायचे आहे. सर्वप्रथम एक नंबरमध्ये आपल्याला मागील वर्षाचे शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. त्याकरता चूज फाईल यावरती क्लिक करा आणि जिथे तुम्ही ही फाईल सेव्ह करून ठेवलेली आहे तिथे तुम्ही ती फाईल सिलेक्ट करून या ठिकाणी अपलोड करून घ्या. या ठिकाणी हे एक नंबरचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर आपल्याला दोन नंबरला या ठिकाणी शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. चूज फाईल यावरती क्लिक करून या ठिकाणी सुद्धा तुम्ही बोनाफाईड अपलोड या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तीन नंबरला पाल्याचे आधार कार्ड या ठिकाणी चूज फाईल सिलेक्ट करून या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या आणि चार नंबरवरती आपल्याला शिधापत्रिका या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याकरता चूज फाईल यावरती सिलेक्ट क्लिक करा आणि या ठिकाणी शिधापत्रिका या ठिकाणी अपलोड करून घ्या.
अशा प्रकारे ही चार कागदपत्रे आपण या ठिकाणी अपलोड केलेली आहे. आता या ठिकाणी आपण कागदपत्रे पडताळले या दिलेल्या रकान्यावरती टिक करा. Do you verify documents yes यावरती क्लिक करा. ही सूचना या ठिकाणी वाचून घ्या. त्यानंतर स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या आणि click to load visit dates हा निळ्या कलरचा कॉलम आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. आणि आपण ही जी कागदपत्रे या ठिकाणी अपलोड केली, ही कागदपत्रे आपण ज्या दिवशी बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जमा करणार आहोत ती तारीख आपल्याला या ठिकाणी आता निवडायची आहे. या ठिकाणी लाल कलरचा जो कॉलम आहे त्या दिवशी सर्व तारीख ह्या हॉलिडेच्या असतात, सुट्टीचे दिवस असतात. त्याकरता ह्या लाल कलरच्या तारखा आपल्याला या ठिकाणी सोडून द्यायच्या आहे आणि त्या सोडून आपल्याला या ठिकाणी जी आपल्याला सोयीची तारीख आहे ती या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तारीख आपण या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर खाली दिलेल्या चेक बॉक्समध्ये आपल्याला या ठिकाणी टिक करायची आहे. त्यानंतर स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या आणि सबमिट यावरती क्लिक करा.
क्लेम ॲप्लिकेशन सेव्ह असा मेसेज या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन I D number या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर या ठिकाणी ओके यावरती क्लिक करा. आता सबमिट या खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी आपल्याला प्रिंट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारचे हे अपॉइंटमेंट लेटर आहे. यामध्ये तुम्ही जे केंद्र या ठिकाणी निवडलेले आहे त्याचे नाव या ठिकाणी आहे, पत्ता या ठिकाणी आहे, तुम्ही निवडलेली तारीख या ठिकाणी आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी आहे. हे सर्व वाचून या ठिकाणी घ्यायचं आहे. हे लेटर आणि आपण जे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड केलेले आहे ती सर्व कागदपत्रे आणि हे पत्र या ठिकाणी लेटर या ठिकाणी घेऊन आपल्याला आपल्या कामगार सुविधा केंद्रामध्ये या ठिकाणी जायचं आहे. जी तारीख आपण या ठिकाणी निवडली त्या तारखेच्या दोन दिवस अगोदर परत या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून लॉग इन या ठिकाणी व्हायचं आहे आणि परत या ठिकाणी प्रिंट या ठिकाणी आपल्याला काढायची आहे, कारण याच्यामध्ये तारीखमध्ये बदल या ठिकाणी होऊ शकतो. तारीखमध्ये बदल झाला नसेल तर आपण पूर्वीचाच लेटर या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि तारीखमध्ये बदल जर झालेला असेल तर ती नवीन प्रिंट या ठिकाणी काढून ते लेटर आपल्याला या ठिकाणी कामगार सुविधा केंद्रामध्ये या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण स्कॉलरशिपचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या कामगार मित्र मंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.